2025 साठी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे यांना अभिवादन करतो आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, वंदनीय आनंद दिघे साहेब असतील, या गावचे लोकनेते माजी खासदार किसनरावजी बाणखेले असतील, माजी आमदार शिवाजीदादा बेंडे पाटील असतील, वारकरी संप्रदायाचं भूषण अण्णा गुरुजी असतील, त्याचप्रमाणे शिवसेनेची मुहूर्तमेढ रावणारे स्वर्गीय ॲडव्होकेट अविनाश राणे साहेब असतील, त्याचप्रमाणे बजरंग दलाचे माझे मित्र धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले असतील, माझे काका लक्ष्मण गांजळे असतील, या सर्वांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. खरं तर आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे, त्यांनाही विनम्र अभिवादन करतो आणि उपस्थित सर्व आणि बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपली सभा दुपारी 12ची होती, पण साहेबांची लोकप्रियता पाहता इथं यायला थोडा साहेबांना उशीर झाला आहे. लाडकी बहीण योजना सुरू करणारे म्हणजे लाडक्या बहिणीचे जनक माननीय नामदार एकनाथभाई शिंदे थोड्याच वेळात येतील. साहेबांना जरी उशीर झाला आहे, कधी आपला जो लाडका बहिणीचा जो हप्ता आहे तो कधी उशीर आलाय का? हा, मग थोडे साहेब उशीर आले तर तुम्ही कुणी वाईट वाटून घेऊ नका आणि लाडक्या बहिणीवर साहेब बोलतीनच. खरं तर मंचर नगरपंचायतची निवडणूक आहे, पण आपण जर पाहिलं असेल, अनेक जण म्हणत होते का बाबा हे शून्य आहेत, यांच्याकडं कोण नाही आहेत, पण संपूर्ण जिल्ह्यात शिवसेनेचं एकमेव पॅनल जर कुठं लागले असेल तर तो मंचर शहरात लागलेला आहे. हे मला त्यांना सांगायचं आहे. त्यांना तरी इतर पक्ष मदतीला घ्यायला लागले आणि सगळीकडे सांगायचं का 130 कोटी रुपये आले, 130 कोटी रुपये आले, पण खरं तर 130 कोटी रुपये देणारे जे हात आहेत, जे हाताने सही केलेली आहेत, ते शिंदे साहेब थोड्याच वेळात इथं येणार आहे आणि ते त्या 130 कोटी रुपयाबद्दल बोलतील. माझ्यासारख्याने त्याच्यावर बोलणं उचित ठरणार नाही. नगरपंचायत करण्याचं श्रेयसुद्धा अनेक जण घेतात. मी अनेक वेळा सुद्धा म्हणलोय भ्रष्टाचार बघून का नगरपंचायत करण्यामध्ये सगळ्यात पहिली जर सही कोणी केली असेल तर ती माझी, आणि नगरपंचायत झालेल्याची सगळ्यात शेवटची सही असेल तर माननीय श्री एकनाथभाई शिंदे साहेबांची होती. आपण आता बघितलंय विरोधी पक्ष, दादा असं झाले, सभा दुसऱ्या चिन्हाची असती, पण तिथं चर्चा फक्त धनुष्यबाणाची असते. मला काय कळत नाही त्यांनी एवढा धसका का घेतलाय. कोण सांगते धनुष्यबाणाला मत म्हणजे याला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे त्याला मत. काही जण तर चुकून दुसरं चिन्ह म्हणायच्या ऐवजी धनुष्यबाण म्हणतात. ही आपली सर्वसामान्य मंचरकरांची खरं तर ही भीती आहे. आणि मला कळलं नाही दादा, कोरोना जाऊन 7-8 वर्ष झाले, पण प्रत्येक व्यासपीठावर फक्त कोरोना कोरोना कोरोना. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आले होते, मला वाटतं विधानसभेला त्यांना गरज नाही वाटली की राज्याच्या उपमुख्यमंत्र्याची सभा घ्यावी, पण मंचर नगरपंचायत जिंकायसाठी त्यांना गरज वाटली का राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांची सभा त्यांना घ्यायला लागली. आणि त्या सभेत सुद्धा अजितदादांना सांगायची वेळ आली का मी इथं कोविड सेंटर केलं होतं. म्हणजे आपण जर प्रामाणिक काम केलं तर त्याची धडकी किती भरते. मला वाटतं मी 410 अंत्यविधी केलेत, मग कोण कोण सांगतंय का यांनी भ्रष्टाचार केलाय, काय केलाय? मला काय कुणालाही उत्तर द्यायचं नाही. मंचरची जनता सुज्ञ आहे, ती काय उत्तर द्यायचं आहे ते 2 तारखेला आपलं मतरूपी 100% देईल एवढी मला खात्री आहे. खरं तर टीका करण्यावर नाही, एकमेकाच्या टीका करण्यावरून कुठल्याही मंचरकराचं भलं होणार नाही. मंचरकरांना काय पाहिजे आज खरं तर ही सांगायची गरज वेळ आहे, पण इथं कुणी तो विषय कोणाला सांगत नाही, फक्त एकमेकावर टीका करणे. कोण आम्हाला म्हणन ही राष्ट्रवादीची बी टीम आहे, कोण काय म्हणन, कोणाच्या याला कोणाचं तेल तूप आहे, हे काय मला सांगायची गरज नाही आहे, हे मंचरकरांना माहिती आहे. आपल्याला मंचर पुढं विजन ठेवायचं. ही निवडणूक फक्त 5 वर्षाची नाही आहे, ही निवडणूक येणाऱ्या पुढच्या पिढीची निवडणूक आहे. मी जबाबदारीनं सांगतोय, कारण हा जो DP plan तयार होणार आहे हा पुढच्या 25-30 वर्षाचा DP plan होणार आहे. म्हणजे 25-30 वर्षात मंचरमध्ये काय काय सुविधा होणार आहेत याचं पूर्ण प्लॅनिंग या 5 वर्षात होणार आहे. आणि त्याच्यावर काय 2-2.5 हजार कोटी रुपये निधी खर्च करणार शासन, त्याचं संपूर्ण प्लॅनिंग, त्याचा निधी या 5 वर्षात येणार आहे. म्हणून ही बॉडी देताना सगळ्या मंचरकरांना माझी कळकळीची विनंती आहे का ठेकेदार याच्यात देऊ नका. ठेकेदार जर तुम्ही निवडून दिले तर पुन्हा तसंच होणार आहे आणि परत मला अशीच आंदोलनं करायची वेळ येणार आहे. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे, पण मला माहिती आहे मंचरकर यावेळेस पेटलेलं आहे, दाखवत नाही, दहशत जास्त आहे. अनेक मंचरकर लाईव्हमध्ये ऐकतात, राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते चोरून लपून ऐकत असतील का बाबा हा काय टीका करतोय, पण आपण टीका करण्यासाठी इथं आलेलो नाही. मंचरच्या सगळ्या आता इथं माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खरं तर शिंदे साहेबांनी जशी योजना चालू केली लाडकी बहीण योजना, तशी मंचरमधील वयवर्ष आता आपण पाहिलं, सध्या कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, आहे का नाही आहे? आणि ते माता भगिनींमध्ये सगळ्यात जास्त आहे. म्हणून वय वर्ष 10 ते वय वर्ष 45 वयोगटातील सर्व माता भगिनींना HPV vaccination जे असतं का कॅन्सर होऊ नये, म्हणजे काही गर्भाशयाचे कॅन्सर वगैरे असतात, इतर कॅन्सर होऊ नये म्हणून जे काही उपाययोजना करून म्हणून जे व्हॅक्सिन दिलं जातं, ते मी आज या मान्यवरांच्या समोर आणि यांच्या पुढं शब्द देतो की वय वर्ष 10 ते 45 वयोगटातील सर्व महिलांना आज त्या व्हॅक्सिनची किंमत आहे एका डोसची 10,000 रुपये. असे एका महिलेला दोन दोन डोस द्यावा लागणार आहे. लहान मुलींना जे 18 वर्षाच्या आतील आहे त्यांना एकच डोस असतो. हे व्हॅक्सिन तुम्ही शिवसेनेचं जर इथं संपूर्ण बॉडी निवडून दिली तर हे व्हॅक्सिन संपूर्णपणे मोफत आम्ही देणार आहोत. माझ्या विश्वास टाकला, टाकला का नाही टाकला? मी सांगितलं आज दुकानं बंद तर तुम्ही दुकानं बंद ठेवलीत. मी सांगितलं घराबाहेर यायचं नाही तर तुम्ही घराबाहेर आले नाही. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट त्यावेळेस माझी ऐकली. 410 अंत्यविधी मी जरी केले असले तरी ते आपल्या गावचे फक्त मला वाटतं 20 या 25च लोक होती, बाकी तालुक्यातील इतर ठिकाणची लोक होती. म्हणजे आपल्या इथला मृत्यूदर खूप कमी होता. हे का झालंय? तुम्ही मला जी साथ दिली त्याच्यामुळं झालंय. जाता जाता फक्त एवढंच आव्हान करतो, जसं कोरोना काळात तुम्ही माझ्या विश्वास ठेवला तसा फक्त एकदा विश्वास ठेवून बघा, हा दत्ता गांजाळे स्वतःची माती करील पण ह्या गावच्या याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच दत्ताभाऊ, तुमच्या पाठीशी तुमच्या
मी जी जुन्नरला योजना चालू केली की महिला भगिनींचा विमा योजना, तर महिला भगिनींचा विमा योजना मध्ये आपल्या मंचरमध्ये जितक्या काय प्रॉपर्टी आहेत, जितके मिळकतधारक आहेत, जे एवढे टॅक्स भरतात, त्या सगळ्या कुटुंब प्रमुखांचा 5 लाखाचा विमा आपण मोफत काढून देणार आहोत. कारण कुठल्या कुटुंबावर कुठलं संकट येईल हे मी सांगू शकत नाही. मी आज 5 मिनिटापूर्वी इथं बोलतोय, 5 मिनिटांनी माझं काय होईल हे मला पण सांगता येत नाही. त्यामुळं उद्या एखाद्यावर जर दुर्दैवाने अशी वेळ आली तर कुटुंब उघड्यावर पडणार नाही, ही सुद्धा जबाबदारी आम्ही सर्वजण घेणार आहोत. अशा अनेक योजना आहेत. 130 कोटी पाणी पुरवठ्याची योजना आहे, साहेब त्याच्यावर बोलतील. अद्ययावत ST stand आपल्याला करायचा आहे, त्याच्यावर पण साहेब बोलतील. खरं तर नगरपंचायत करताना माझा उद्देश काय होता दादा, आम्हाला कचरा संकलन असेल, लाईट बिल असेल, भरता येत नव्हतं. मी ज्यावेळेस सरपंच पदाचं खुर्ची सोडली त्यावेळेस माझ्याकडनं 1 कोटी 30 लाख रुपये लाईट बिल थकीत होतं. पण तुम्ही आता जर बघितलं असेल, ह्या गावच्या काही टोळक्यांनी आणि या शिवला हाताशी धरून जी काय वसुली केली. आज इतक्या मोठ्या प्रमाणात वसुली केली, पण जर तुम्ही आजचं लाईट बिल बघितलं तर 4 कोटी 50 लाख रुपये थकीत आहे. म्हणजे उद्या हे सगळे स्वप्न पाहतात माझ्या सगट का आपण मंचरचा कारभार बघू, पण आपल्या पुढं खड्डे पण किती आहेत हे सुद्धा या सगळ्यांना कळलं पाहिजे. हे 4.5 कोटी रुपयाचं लाईट बिल भरायची सगळ्यात पहिले आलेल्या बॉडीवर जबाबदारी आहे. दादा, मी मागच्या वेळेस ज्यावेळेस पदावर बसलो, बसलेल्या दिवशी मला MSCBतून फोन आला. मी खुर्चीवर सुद्धा बसलो नव्हतो, अरुण नाना मी खालीच उभा होतो, का लाईट बिल भरा नाही तर आजच्या आज लाईट कट केली जाईल. अरे म्हणलं, पहिलं खुर्चीवर तर बसू दे, मला कळलं तर पाहिजे काय आहे. अशी परिस्थिती पुन्हा या यांच्या पुढे येणार आहे. त्याच्यातून सुद्धा सुटका करण्यासाठी माननीय एकनाथभाई शिंदे यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करतोय. साहेबांची याच्यावर सही सुद्धा झालेली आहे. 20 कोटीचा सोलरचा प्लॅन्ट, जेणेकरून परत आपल्याला ही वसुली झाली नाही पाहिजे. आणि मला माहिती आहे, मी अजून एक मंचरकरांना शब्द देतो, मला टक्केवारी नाही सांगता यायची, पण जी काय आवाढव्य घरपट्टी आणि पाणीपट्टी वाढलेली आहे ती माननीय नामदार एकनाथभाई शिंदे असतील, माननीय आमदार शरददादा सोनवणे असतील, यांच्या माध्यमातून जेवढी कमीत कमी करता येईल, जेवढा शासनाचा लोएस्ट GR आहे तेवढी पाणीपट्टी आणि घरपट्टी आपण कमी करू. फक्त एकदा तुम्ही आमच्या सगळ्यांच्या हातात सत्ता द्या.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.